हो घ्या तुमचा डब्बा, तुम्हाला बी उशीर होत असेल ना जायले.
हो ना, जायचंय ना मला. आणि इकडं डबा. मी म्हणत होतो आज काही पाणीपुरीची गाडी लावत नाही आणि वावरातून येतो मी जाऊन एकदा चक्कर टाकून येतो. त्या दिवशी लयच पाणी झाला, डबल पेरणं लागते का काय एकदा पाहूनच येतो मी.
अं, तसं करता का मग? पण मग अं, आपली गाडी लावायला पाहिजे होती. मग सकाळी नाही लावली तर संध्याकाळी लावा नाही का? वावरात बसायचं का तुम्हाला दिवसभर? संध्याकाळी लावा मग. तर संध्याकाळी बी खातात ना बाया लेकरं माणसं पाणीपुरी खातात, असं नाही की खात नाही म्हणून. संध्याकाळी लावा मग तुम्ही. तसं बी मग वावरातून आले की बसणं पुरत नाही ना.
तसं करू मग संध्याकाळी लावू. येतो मग मी दोन चार वाजता घरी. तू घरीच आहे का आज का कुठं चालली कामाले?
हो ना, मला बी कामाला जायचं आहे ना. ती बाई तर मला सात वाजताच बोलवते, काम आहे मला. अं, तिच्या घरी भांडे धुणं, फरशी, स्वयंपाक, नाश्ता सगळं करणं लागते ना. आता काय माहीत हम्म, काय म्हणते तर पैसे किती देते काय देते आता काय ठरलं नाही अजून. अं, पण तिनं बोलायला पाहिजे होतं. आपण कसं बोलणं चांगलं नाही ना.
काहून नाही चांगलं बोल ना, बोलायचं. पैसे पडले तर काम करायचं, नाही तर करायचं नाही. फुकट थोडी काम मरणाचं काम करून घेतात लोक आपल्याकडून. आणि पैशाचं काम नाही विचारायचं. पैसे बी आपल्याच मनाला लागतील ना, आपल्याला पटलं तर करू, नाही करणार असंच ते. आधी बोलायचं काम करायचं, आधी पैसे देता किती देता काय देता, तसं नाही करायचं काम. आज जाऊन बोलून घेत्या बाईले.
देईल ना ती बी, जे बायला देतात बाकीच्या कामवाला तोच मला देईल. मला का वेगळा देणार आहे का ती?
हवा असं नसते ते, कामावर असते. किती तुले किती काम सगळंच करणं लागते म्हणते ना तू, तर मग तिच्यावर पैसे असतात.
हो सगळंच करणं लागते. अं, आता जाते मी आज, जाऊन बोलून घेते मग तुम्ही म्हणता तर.
बरं तू जा मग कामाले, अन मी बी जातो आता.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मालकीनबाई कुठे आहे हो तुम्ही? नाश्ता झाला तयार?
घेऊन ये ना मग, झाला तयार तर घेऊन ये.
बरं बरं आणते ना मग. हे घ्या मालकीनबाई, गरम गरम खाऊन घ्या मस्त.
हो आण इकडं. हिच्यात काय, हिच्यात तर शेंगदाणेच नाही आणि निंबू निंबू बी नाही, संभार संभार बी नाही टाकला. काय कसे केले तो पोहे? आणि काल बी तेच केले होते आणि आज बी हेच केले का?
हो मग तुम्ही दुसरं काही सांगितलंच नाही, मग मी तेच केले.
तुला रोज बी सांगणं लागते का? मला तुला माहिती आहे ना वेगवेगळं खा वाटते, मग आज तो पोहे काऊन केले? नाश्त्याला एकच असते का? कधी बी वेगळं वेगळं बदलून बदलून करत जाय ना. आणि हिच्यात मीठ बी नाही टाकलं तो.
मीठ तर टाकले म्या, मग कमी कमी झालं असेल नाही तर.
ते मला काही सांगू नको, तुझी गलती काही असो, मला हे आवडले नाही, माझ्यासाठी दुसरं करून आण काही तर.
दुसरं काय आणू करून मग तुम्ही सांगा ना.
मी काय सांगू? मी सांगेल तुला काही येत नाही, मग मी काय सांगू? तुला म्हणा तुला जे येते ते करून आण.
उपमा करू का मग तुमच्यासाठी?
तूच खाय तो, माझ्यासाठी समोसे कचोरी कर काहीतरी.
अहो मालकीनबाई, मी तुम्हाला सांगितलं ना मला येत नाही म्हणून, काहून हो गरीबाची परीक्षा घेता तुम्ही? आ मला येत नाही ना, मला जे येते ते करते बाई मी तुमच्यासाठी.
हा बस बस, जास्त ड्रामा नको करू, मला नाही खायचे पोहे. काय फरशी पुस, दुसरं काम कर आता.
काहीच येत नाही, चालल्या मोठ्या कामं करायला या. याला कामं शिकून घ्यायचे आणि मग जायचं ना लोकांच्या घरी काम करायला. चल निघ इथून.
मा मालकीन बाई, मी उद्या नाही करणार ना असं, मी पोहे नाही करणार आता, कधीच नाही करणार आता, आजच्या दिवस जाऊ द्या.
पोहे नाही करणार म्हणे. असे पोहे कोणी करते का? इतके बकवास, ज्याला आवडतात ते बी खाणार नाही कोणी. आणि जाय फरशी पुसत आहे, हे सोडून दे.
हो, द्या इकडं ते पोहे, मी तिकडे नेऊन ठेवते.
जाय तिकडे घेऊन ये. निघ आता माझ्या डोळ्यासमोरून, नाही तर माझ्या रागातून येईल तुझ्यावर. पटकन फरशी पुसायला पाणी घेऊन ये.
हो हो, आणते पाणी.
या गावातल्या बायापेक्षा मला शहरातली बाई पुरली असती. कमीत कमी तिला सगळ्या प्रकारचा नाश्ता, अं, स्वयंपाक गियपाक, नवीन नवीन भाज्या करता आल्या असत्या. हिला तर काहीच येत नाही माय.
ही पण पुसायची का मालकीन बाई फरशी?
हो, जेवढ्या आहे तेवढ्या सगळ्या पुसून घे. ते डाग ते डाग तसेच आहे ना, तिथून पुसून आली तू, पण ते डाग तसेच आहे, ते बरोबर पुसून घे एकदा.
हो मालकीन बाई, पुसून घेते ना.
काय पुसून घ्यायचे म्हणते तू? हा, तुले तर शहरातल्या बायासारखं काहीच काम येत नाही. मग हे पोछा वापरता बरं येते तुले. हा, ते पोछा बिछा फेकून दे, फडकं घे आणि सरा सरा पुसून घे फरशी. आपल्याला नाही पटत हे असं. मग तेवढं जर मला करायचं असतं तर मी तुला कशाला लावलं असतं बा?
अहो मालकीन बाई, तेवढं मला माहिती आहे, कारण की मी त्या टीव्हीत पाहिला होता एकदा, म्हणून मला माहिती आहे. आणि तुम्हाला नाही आवडत तर मग आता पुसेल मग मा- पा- फडक्याने एखाद्या पुसते मग.
हो, ते असं पड पोचा बिचा नाही पटत बाई मले. मले मले नाही आवडत म्हणून तर मी तुला लावलं. तुला समजायला पाहिजे ना. आता एखादा फडकं घे घरातलं, फाटकं तुटकं, त्यांना पुसून घे फरशी. तू असे अर्धावट कामं काऊन करती ब? हा, तू डोसका आहे का खोकं आहे?
काय केलं हो म्या मालकीन बाई? हा, मला काय माहित नाही आता. अं, या पोछा दिसला मग घेतली म्या पुसून.
आवाज पण तुला कळायला पाहिजे ना, पोचा तर आहे मालकीन बाई जवळ, मग तिनं कामवाली कशाला लावली?
चुकलं आता मग, जाऊ द्या बरं.
आणि माझ्यासमोर असं मोठ्या आवाजात करून बोलायचं नाही बरं का, बारीक आवाजात बोलायचं.
बर बर मालकीन बाई.
असं बी नाही, जरा दुसऱ्याला समजायला असं बोलत जाय.
बर बर बर.
एवढी फरशी झाली की भांडी धुवून घे मग.
हो, फरशी झाली की भांडे धुवून घेते मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. नाही नाही म्हणता लय मोठे भांडे पडले बाई. तरीच नाश्त्याचे, अजून जेवणाचे तर बाकीच आहेत. किती उल्हास येते असं पाणी जागावर असलं, सगळं जागावर असलं की भांडे धुवायला बी.
वा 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 पूर्णे, वा वा वा, नाही तो कमालच केली आज.
काय झालं मालकीन बाई, काय झालं आता, काय चुकलं मग?
मी किती वेळचं पाहून राहिली तो काम कसं आहे, काय आहे काय नाही. तू एकाच पाण्यानं भांडे धुती आणि टोपल्यात ठेवती. हा, शोभते का तुले? का जीवार येते कामाचं? आता लोकांच्या घरी नाही जायचं ना कामाले, घरचंच करायचं मुकाट्यानं.
मालकीन बाई, मत ऐकून घ्या तुम्ही, मी दुसऱ्या पाण्यानं मी धुत होती भांडे.
चुप तू, एक शब्द बोलू नको. ऐकलं मी तो, मी पाहिलं बी. आता काय राहिलं तो पाहायचं ऐकायचं सगळं समजलं मला तो नखरे.
अहो मालकीन बाई, अहो मी तेच नव्हती करणार, मी धुणार होती ना सगळे भांडे धुवून डबल धुणार होती मी दुसऱ्या पाण्यानं सगळे भांडे.
आत्ताच्या आत्ता तू थैली उचलून चालती वय.
पण मालकीन बाई, मग ऐकून तर घ्यायचं होतं तुम्ही आधी.
आता एक शब्द बी बोलू नको तू. निघती का नाही इथून?